तसेच श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं व समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं अ, दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी माझा वाढदिवस श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड येथे आयोजित करण्याचं ठरलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी अ, विशेष उपस्थिती अ, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अ, माननीय अ, डॉ माननीय अभिजित राऊत साहेब, तसेच नांदेड जिल्ह्याचे अ, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी अ, एस म, श्रीकृष्ण कोकाटे साहेब, त्यानंतर अ, विशेष पोलीस महानिरीक्षक महावरकर साहेब, तसेच ॲडिशनल एस पी अविनाश कुमारजी, नांदेड महानगरपालिकेचे सन्माननीय कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे साहेब, ॲडिशनल एस पी बोरगावकर साहेब, अ, तहसीलदार संजय वाडकर साहेब, आर डी सी वडदकर साहेब असे विविध मान्यवर अ, त्या कार्यक्रमासाठी अ, उपस्थित अ, राहणार आहेत. त्याच्या शुभेच्छाही अ, प्राप्त होणारे आहेत. आंबेडकरी समाजातील अ, सर्व मान्यवर अ, तसेच आंबेडकरवादी मिशन केंद्राचे प्रमुख सन्माननीय दीपक कदम सर कार्यक्रमाचे अध्यक्ष, तर रमेशदादा सोनाळे आंबेडकरी चळवळीत ज्येष्ठ नेते हे उद्घाटक म्हणून राहतील. स्वागत अध्यक्ष आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सन्माननीय बापूरावदादा गजभारे, प्रास्ताविक उपप्राचार्य साहेबराव इंगोले सर हे करणार आहेत. विविध मान्यवर त्या कार्यक्रमासाठी राहणार आहेत. मी सर्वांना आव्हान करू इच्छितोय की आपण श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण उपस्थित राहावं. विशेष म्हणजे राष्ट्रीय उपक्रम त्या ठिकाणावर वाढदिवसाच्या निमित्ताने राबवण्यात येणार आहेत. महारक्तदान शिबिराचं आयोजन त्या ठिकाणावर केलेलं आहे. रक्त हे माणसाला जीवदान देणारं असतं आणि म्हणून रक्ताचा तुटवडा पडू नये त्यासाठी म्हणजे रक्तदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निसर्गाचं अ, समतोलपणा राहावा, संतुलन बिघडू नये, पर्यावरण सुरक्षित राहावं, त्या अनुषंगाने दोन हजार वृक्षांची लागवडसुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांनी या महापुण्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा असं मी सर्वांना आव्हान करतो आणि रक्तदान करण्यासाठी युवकांनी जास्तीत जास्त संख्येनं पुढाकार घ्यावा, वृक्ष लागवडीसाठी पुढाकार घ्यावा. अधिकाऱ्यांच्या हस्ते, मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांचं मंगल हो.